नमस्कार, मी अर्चना, गावाकडच्या रेसिपी या चॅनलवर तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला झटपट बनणारी गवारी शेंगाची भाजी दाखवणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ पहा. रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गवारी शेंगा अशी कट करून घेतलेली आहे. ते सगळं साहित्य तुमच्या प्रमाणानुसार घ्यायचं. तेल टाकायचं. हिरवी मिरची अशी कट करून घेतलेली, थोडीशी परतून घ्यायची, कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची. यामध्ये ते गवारी शेंग टाकायचं. शेंगाही व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या. शेंगालाही एक व्यवस्थित डाग पडेपर्यंत परतून घ्यायचं. इथे व्यवस्थित परतून झालेलं आहे. गॅसची आच कमी करायची आणि इथं लसूण असा ओबडधोबड असा कूट करून घेतलेला आहे. लसूण टाकल्यानंतर छान असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ, मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. यावर थोडंसं पाणी टाकायचं. एखाद मिनटं झाकून ठेवायचं मंदाच्या. झाकण काढून घ्या. गॅसची आच मंद ठेवून यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आवडीनुसार. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. भाजी तयार झालेली, गॅस बंद करून टाकू. बा एकदम फटाफट अशी गवारी शेंगाची सुकी भाजी तयार झालेली आहे. नक्की बनवून पहा, कशी झाली तेही कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.